माननीय उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहरात भगवा सप्ताह व मेळावा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहरात भगवा सप्ताह व भव्य शिवसैनिकांचा मेळावा माननीय शिवसेना नेते विनायक राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. दिनांक 19 जुलै 2024 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे सायंकाळी 7 वाजता संपर्क प्रमुख माननीय अनिल कोकीळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांच्या संकल्पनेतून सोलापूर शहरात माननीय उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक 3/7/2024 ते 9/7/2024 पर्यंत भगवा सप्ताह व ज्येष्ठ, जुने, नवीन पदाधिकारी शिवसंपर्क मोहीम आयोजित करण्यात आले होते. याचा समारोप दिनांक 19/7/2024 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे सर्व शिवसैनिकांचा भव्य मेळावा आयोजित करून याचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना नेते माननीय विनायक राऊत यांनी आपल्या भाषणात बोलताना म्हणाले की, माननीय उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी सर्व शिवसैनिकांनी एक दिलाने रात्रंदिवस काम करावे. तसेच संपर्क प्रमुख माननीय अनिल कोकीळ साहेब यांनी आपल्या भाषणात म्हणाले की, उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून 40 गद्दारांनी जो गद्दारी केली, येत्या विधानसभेत त्या सगळ्यांना त्यांची जागा दाखवा, असे आवाहन माननीय अनिल कोकीळ यांनी केले. या प्रसंगी प्रास्ताविक प्राध्यापक अजय दासरी यांनी केले. तसेच उपनेते शरद कोळी, अस्मिता गायकवाड यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत जोरदार भाषण केले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून पुरुषोत्तम बर्डे साहेब, गणेश वानकर, अमर पाटील, उत्तम प्रकाश कंधारे, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, दत्तात्रय वानकर, विष्णू कारमपुरी, दत्ता गणेशकर, निरंजन बोद्दुल, शिवशरण केंगळाळकर, विजय पुकाळे, बालाजी चौगुले, शशिकांत अगवणे, काशीनाथ बासुतकर, प्रसाद मंडाळकर, हरविंद मोरेश्वर अडविलकर, ॲडव्होकेट ॲरेलियस डिसिल्वा, विजय पुकाळे, बालाजी चौगुले, शशिकांत भारत बडूरवाले, लहू गायकवाड, तुषार अवताडे, प्रिया बसवंती, पूजा कंदारे, रेखा अडकी, झरगीस मुल्ला, शशिकांत बिराजदार आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाळासाहेब गायकवाड, अंबादास चव्हाण, सुरेश शिंदे, रमेश कनले, जगदीश कलकेरी, अनिल जाधव आदींनी परिश्रम घेतले.
केंद्रीय सत्तेचा दुरुपयोग करायचा आणि महाराष्ट्रातल्या जनतेला लाचार बनवायचं, हतबल करून सोडायचं, यासाठी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला संपवण्याचं कपट कारस्थान त्या दिल्लीच्या सत्ताधाऱ्यांनी केला. आणि शिवसेनेवर आरोप करतायत की म्हणे उद्धवजींनी हिंदुत्व सोडलं. अनेक वेळेला उद्धवजींनी सांगितलेलं आहे, होय माझं हिंदुत्व हे बाजारू नाही आहे, नाटकी नाही आहे. राम मंदिराच्या नावावर राम मंदिर बांधणं ठीक आहे हो, आम्ही समजू शकतो, ती इच्छा माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची होती, पण ह्यांनी रामाचं लग्न सुद्धा लावलं आणि रामाच्या लग्नाच्या अक्षता तुमच्याकडे सुद्धा आल्या होत्या की नाही सांगा? आल्या होत्या ना त्या प्लास्टिकच्या पिशवीत. जरा भारतीय जनता पक्षाचे जे वाटणारे होते ना त्यांना विश्वासात घेऊन विचारा, तुमचे जर मित्र मैत्रिणी असतील तर त्यांना म्हणा रामाची शपथ घेऊन सांगा की त्या अक्षता खरोखरच अयोध्येतून आल्या की सोलापूरच्या एका भुशारी दुकानातून तांदूळ घेऊन त्याला हळद पिंजर घालून त्या प्लास्टिकच्या पिशवीत घालून वाटल्या. रामाची शपथ घेऊन सांगतो, आमच्या कणकवलीतला एक तो प्रकार होता. आमच्या आमदार वैभव नाईकांकडे अशा अक्षता वाटायला गेले. आता रामाच्या लग्नाच्या अक्षता म्हणल्यास आपण आदराने स्वीकार करतो. चहा पाणी दिली त्यांना. नंतर वैभव नाईकांच्या क्लासमेट एक ती मुलगी होती, वैभव नाईकांनी तिला बोलून घेऊन विचारलं, ह्या अक्षता खरोखरच अयोध्येतून आल्या का? रामाची शपथ आहे, खरं सांग. ते म्हणाले, वैभव कोणाला सांगू नको, पण त्या कणकवलीतल्या कानेकरांच्या दुकानातून 500 किलो तांदूळ घेतले, 5 किलो पिंजर घेतली, 1 किलो हळद घेतली आणि अक्षता बनवून तुमच्या सगळ्यांना आम्ही वाटतोय. रामाच्या नावावर धंदा करणारे हे दलाल भारतीय जनता पक्षाचे आज शिवसेनेवर हिंदुत्व सोडलं म्हणून सांगताय, पण माझ्या हातामध्ये एक पत्र आहे. एक केंद्रीय मंत्री नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळातले, त्यांचं नाव आहे
कोंबडी चोर.
नाही नाही, तो गेला. तर त्या पदव्या खूप आहे. कोण म्हणतोय कोंबडी चोर, कोण म्हणतो नेपाळी, कोण म्हणतो 1.5 फुट्या, हा असं ते आहे. दुसरा एक मंत्री आहे नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये, त्या मंत्र्यांचं नाव आहे शंतनू ठाकूर, प्रखर हिंदुत्ववादी, नरेंद्र मोदींचे समर्थक, अमित शहांचे आज्ञाधारक. आज भारतीय जनता पक्षाचा एक मंत्री बीफ घेऊन जायला स्वतःच्या लेटर हेडवर परवानगी देतो.
हे पत्र आहे त्या ठाकूरचं, मंत्र्याचं. त्याने लिहिलंय नेचर ऑफ मटेरियल बीप, आणि त्याने लिहिलंय बीप या ज्या गाडीतून वाहन घेऊन जात आहेत त्या वाहनाला परवानगी द्या, असं पत्र केंद्रीय मंत्र्यांनी दिलेलं आहे भारतीय जनता पक्षाच्या. एकीकडे गोहत्याच्या विरुद्ध लढण्याचं नाटक करताय आणि दुसरीकडे बीप वाहून न्यायला पत्र देत आहे केंद्रीय मंत्री. ही बेशर्मी राज्यकर्त्यांची जी औलाद आहे ना, त्या औलादीला गाडून टाकण्याचं काम आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करावंच लागेल. आणि ते करण्यासाठी आजचा सोलापूरच्या शिवसैनिकांचा निर्धार, पदाधिकाऱ्यांचा निर्धार मेळावा अत्यंत महत्वाचा आहे. आपण निष्ठावंत आहोत, आपण कार्यक्षम आहोत, आपली भगव्याशी इमान आहे. या नतदृष्ट केंद्रातल्या राज्यकर्त्यांनी केवळ आणि केवळ मुंबई, म्हणजे यापूर्वी सगळे मोठे मोठे कारखाने गुजरातला नेले आणि आता अख्खी मुंबई गुजरातला घेऊन जायची, हे कपट कारस्थान त्यांच्या डोक्यामध्ये शिजलं. आणि जर मुंबई गुजरातला घेऊन जायचं असेल तर एकच अडथळा, मुंबईतली शिवसेना. आणि मुंबईतली शिवसेना जर संपवायची असेल तर ठाकरे घराणं संपवावं लागेल. आणि म्हणून उद्धवजी ठाकरे आणि शिवसेनेच्या पाठीशी हे सगळे अहिमही रावण राक्षसांची फौज एकजुटीने कामाला लागली.
बाहेर काढून या समोरच्या भारतीय जनता पार्टीला आपल्याला चारी मुंड्या चित करायचं आहे आणि पराभवाची पुन्हा एकदा दुसरी धूळ चारायची आहे. तुम्ही इथे आलात, शांत बसले, अतिशय चांगला कार्यक्रम अजय दासरी जिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्या शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांनी केला. त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. मी इथे उभा आहे, मला ऍक्च्युली विनायक राऊत साहेबांचं भाषण ऐकायचंय, त्यामुळे मी जास्त वेळ तुमचा घेणार नाहीये, फक्त घोषणा देऊया आणि माझं भाषण संपवतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब आगे बढ़ो.
सोलापूर शहर मध्य आणि शहर उत्तर मतदारसंघामध्ये शिव भगवा सप्ताह आयोजित केलं. शिवसंपर्क रॅली आम्ही आयोजित केली. शिवसंपर्क अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन, प्रत्येक प्रभागातील प्रत्येक बूथवर जाऊन शिवसेनेची बांधणी करण्याचा आम्ही प्रयत्न केला. बूथ प्रमुख, BLA, booth committee, शाखा प्रमुख अशा सगळ्या शाखांच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झाल्यानंतर भगवा सप्ताहाच्या माध्यमातून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भगवा सप्ताह उद्यापासून सुरू होतोय आणि त्याचा शुभारंभ आदरणीय भाईंच्या हस्ते या ठिकाणी झाला, याचा मला अभिमान वाटतोय.
नेपाळमधली आणि महाराष्ट्रात नाव लावलंय. खरं तर त्यांनी अनेक वेळा उद्धव साहेबांवरती टीका केली, आदित्य साहेबांवरती टीका केली. मला आज मी आता बघितलं, तिथं बघत असताना मी बऱ्याचशा चॅनलला लाईव्ह चालू होतं. आज या लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून त्या गद्दारांना सांगतोय, ती खरंच पैदाइशी नेपाळमधली आहे का महाराष्ट्र आहे? त्या नित्या राण्याची पहिल्यांदा डीएनए टेस्ट करा. नितेश राणे, अरे बाबा, तुला पण आणि तुझ्या बापाला पण उद्धव साहेबांवर आणि शिवसेनेवरती बोलायचा बिलकुल अधिकार नाही. काम करताय मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही जाहीर केलेली आहे. शिवसैनिकांनो, तुम्हाला मी सांगतोय, लक्षात ठेवा, तुम्हाला गल्लीपासून दिल्लीपर्यंत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात तुम्ही शिवसैनिक म्हणून तुम्ही जातीने लक्ष द्या आणि माणसांना, महिला भगिनींना सावध करा. निवडणुकीपुरती ही योजना आहे. निवडणूक ज्या दिवशी होईल त्या दिवशी योजना ह्यांना जर विचारलं तर ती खडबडून जागी होतील, त्यांना योजना लक्षात राहणार नाही. खरंच.
हे उद्धव पर्व आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा हा काळ आहे. येणारा प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस हा उद्धव साहेबांचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेचा असेल आणि तुम्हा सगळ्या शिवसैनिकांचा असेल. यासाठी तुम्हाला सगळ्यांना तन मन धनाने आता एकत्र यायचंय. एकजुटीने, एक दिलाने पक्ष बांधणी करून येणाऱ्या काळामध्ये आज पुरता संपूर्ण विधानसभा असू दे, येणारी महापालिका असू दे, प्रत्येक वेळेस आपला भगवा फडकवण्याचं काम आपल्या सगळ्यांना मिळून करायचं आहे आणि ते तुम्ही नक्की कराल याची मला खात्री आहे.